मी तीन ट्रॅक्टर भरून भरायलोय बघा. त्यातलं हा एक भरून झालाय, दुसरा इथंच आम्ही चालू केलाय आता, आणि हे एक मग इकडं अर्धे झालोय आणि इकडं अर्धे, आणि आता भरतोय. असे भरतोय आज आम्ही तीन. आज जेवणार नाही ना काहीच नाही. पोटाची माझी चरबी तर अशी दुखायली का नाही सांगूच नका. आताच अकराला नाश्ता केलाय ना, त्यामुळं नाही भूक लागल्यात. तर बारा एक दोन दोन वाजत आल्यात, म्हणजे अडीच तासात आम्ही समजा बारा आणि एक आणि हे वरचा अर्धा म्हणजे दीड वाजल्यात आता. तर अडीच तासात आम्ही एक फुल केलाय, हे अर्धा आणलाय, हे अर्धा आणलंय, पाणी प्यायलेत आता. बघा आमचे तिन्हीच्या तिन्ही भरून, ह्या एक रस्त्यावर एक आणि फडात अजून एक, तर तीन टेलर आम्ही फक्त किती वेळेत भरले माहिती आहे का? तीन तीन साडेतीन तासात खतम, टाटा बाय बाय. आलं का नाही घर आपलं? आलं? कुठं आलं? लय जवळ आलं काय? काय करणार आता त्रिशा? राहते का इथं नानीच्या घरी? नको का? का नाही राहत? राखी काय होतंय तुला? नको? दाखव तुझं किडकं दात दाखव. दवाखान्यात जायचं का दात काढायला? नको? का नको? का नको? कुणी खाल्लंय? उंदरा ना? आज जरा लवकरच आलो बघा आम्ही. हे आलं दुसरं गाव. चला उतरा पटा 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 पटा. आपले आपले गडी कोणते इथले गडी <laughs> उतरा खाली. आज दिवसाच आलोय आम्ही. दमाना दमाना. नको चहा नको काय नको, आता जाऊ द्या आम्हाला घरी. त्रिशा नाना म्हणते चहा पिऊन जावा. चहा पिणार आहे का तू? नाही पिणार? त्यांना सांग आम्हाला चहा नको म्हणावं, जायचंय घरी. गपकी गपकी पडशील. इथल्या गावातले उतरायलेत आता. आज आम्ही लवकर आलोय, पण घरी जायला अजून आम्हाला अर्धा पाऊण तास लागतो. पाच वाजून गेल्यात, म्हणजे लवकर आलोय आज, लय लवकर. अगं उत्तर की खाली. काय झालंय? येऊ बघा एवढा एवढा ऊस आणत्यात आपल्या तिथं बाण पाणी दिलं असेल असं. कुठं बसते? खाली उतर, उतर खाली.
एक दाडा आज साडे सरावर.
राम कपाट देखल ना.
काय करायचंय आम्हाला? आणि खाली पडले की काय करायचंय तुम्हाला?
आय बाई ता सातार.
अरे बाई जरा गप बस की, ओरडू नको मामी.
काय कर आदेश आता इथे आणतो ना आदेश.
काय होईल मामी, का ओरडते? खाली ये नाहीतर हिला घे. ये की इथं. मग काय झाले, ये चल पटकन. इथले आठ दहा माणसं आणि आम्ही आठ दहा माणसं आहे.
मामी इथं बसली बघ बोलतो.
अगं उतर की,
काय केली ते?
अगं उतर की.
आता एक देख देख म्हणते आणि खलास येणं लागे.
ए पूजे, अगं उतर की खाली. हिला घे.
पूजन पूजन पूजे.
खाशील उसाना. तुला वाटत असेल आई बाप गेले तुझे आई बाप, आता खाशील गप्पा गप्पा झपके.
निकिता.
पकड हिला. निकिता मला पण दे ग एक पेरे. आमचं सापडलं रे हिला पण खायला.
आई गो.
घे की, व्हिडिओ चालू आहे. गाडी एक लय आदळती, भांग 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 भांग. आई बापाला बघून शायनिंगच मारायली ती नुसतं. पटमनी बसाय. अगं काय द्यायली तू ही? मार की ह्याला झपक जरा. एवढं मोठं असलं ऊस कोई तर मारशील खाली म्हातारीला. अय बाई, अगं पोरे, thank you ऊसासाठी. जातो सासरे बुवा आम्ही आता. जावा जावा.
घेते समजा त्याच्यामध्ये.
ही बघा माझी सासरवाडी, आडीबाडी में एवढीच घर आहे ते. टेकडी ते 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 कलर दिलेलं पत्रे आहे ते बघा, ते पूजाच्या आई बापाचं घर.
असू द्या, तसले दिवस राहणार. एक ना एक दिवस बदलतो.
त्यांचा दिवस बदलू दे, मी कुठं नाही म्हणायलोय, पण तू पुढचं लई शायनिंग मारत जाऊ नको.
हा. हा, तसं बोलल्यावर मला पण राग येतो.
काय बोलायलोय तुझ्या आई बापाला?
यो.
काय बोललोय? आ
काय आजचं दाखल.
अय पहिलं मला उत्तर दे इकडं. काय बोललोय तुझ्या आई बापाला?
तुझ्या आई बापाचं पत्र्या, पूजाच्या आई बापाचं पत्र्याच.
मग पत्र्याचा हाय म्हणल्यावर बंगला म्हणू का? जरा जोरात बोल, व्हिडिओत ऐकू तरी येऊ दे
मला बोलायला येत नाही, मला बोलायला माझ्या मोबाईल मध्ये बॅलन्स टाका, नंतर बोल.
तुझ्या. हा तुझ्या बापानं माझ्याकडे दिलाय लय मोठा गटुड. तू काय तू काय झालं? तू व्हिडिओ टाकते, बनवते, बनव बनव. आता उतरले सगळे, आम्ही ऊस खायला लागलोय. गाडी लय आदळते आता तर इथून पुढे. आज वाडा आणला नाही बिलकुल, फक्त यांनी आणलं एक गाईसाठी एकच वेळा, नाही तर वाडाच नव्हता. आज आम्ही तोडलंच नाही ना, फक्त गाडी भरून आलोय परत. या ऊस खायला. अगं बोलत जा की, तेव्हा आपण गटा गटा गिळत होती जेवायला, या पण बोलली नाही व्हिडिओ मध्ये.
मला बोलू वाटत नाही माणसासमोर.
माणसासमोर बोल वाटत नाही, जंगलात जाऊन बोलती का?
आई बापा समोर बोलू वाटत नाही म्हण की. गाडी लय आदळते हा, पुरीला पकड. काय करायले पोरे, मोबाईल पडल. एवढेच जण राहिले फक्त आता. आता गाडी लय आदळते हा जोरात इथं. बघ नुसती कशी अशी आदळते गाप म्हणे. ऊस गोड आहे का? काढायला काही तिथं हात पाय तुटतात का? पोरांना खायला ऊस घ्यायचं ते
हे काय
दुसऱ्यांना घेतल्याला चोरून घेतला आता.
का आहे ना तोडून दिलं माहित आहे का?
हा आई लईच माया करायली तुझी.
मग कुणाचे करणार?
पुळका आला असं लेकीचा.
मग काय तुम्हाला येणार आहे का?
त्रिशाला पकड आता, गाडी आदळती बघ जोरात. आई ग, बघितलं का? अजून एक आहे, अजून एक आहे. ह्या मेन आहे, पण हळू घेतली गाडी आज त्यांनी. हे असली स्पीड ब्रेकर ठेवलेत की रस्त्यावर करून. च्या मायला डोकं खाई धंदा. आयो आयो पडलोच. बघा असली स्पीड ब्रेकर आहेत.
पातळी होय अंग.
ए बाबा तुझं मस्त इकायला तुला.
ओ ओ मास विकायला हाय माय घेणार आहे.
काय का शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो.
बोलव ना असल तर मग.
ए बाबा, उम्मीद करतो, उम्मीद.